पर्यटकांना लुटणाऱ्या टोळीचा फलटण ग्रामीण पोलिसांकडून अवघ्या 8 तासात पर्दाफाश. धुमाळवाडी व वारुगडच्या डोंगर कपारीतून फलटण ग्रामीण पोलिसांचे चित्तथरारक ट्रेकिंग. जीवाची पर्वा न करता पाठलाग करून 3 सराईत गुन्हेगारांना केलं जेरबंद. फलटण तालुक्यातील धुमाळवाडी येथील नयनरम्य धबधबा अलीकडील काळात पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिला आहे. त्यामुळे या ठिकाणी दिवसेंदिवस पर्यटकांची संख्या वाढत आहे. 8 जुलै 2025 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास धुमाळवाडी येथील धबधबा पाहून पर्यटक आपापल्या घरी जाण्यासाठी निघाले असता वारुगडच्या टेकडीवरून टेहाळणी करणाऱ्या एकूण 10 इसमांनी महिला पर्यटकांना हेरून धबधब्यापासून अवघ्या 200 मीटर अंतरावर गाठून त्यांना लाकडी दांडकी व लोखंडी सुऱ्याचा धाक दाखवून लुटमार केली. यामध्ये पर्यटक महिलांच्या गळ्यातील सोन्या चांदीचे दागिने व पर्यटक पुरुषाकडील मनगटी घड्याळ व पैसे असा एकूण 54,500 रुपये किमतीचा मुद्देमाल जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना घडली आहे. पीडित महिला या मदतीसाठी मोठमोठ्यानं ओरडून आर्जव करीत असताना सदर घटनेची माहिती धुमाळवाडी गावच्या पोलीस पाटील सी पल्लवी शरद पवार यांना मिळाली. त्यांनी प्रसंगावधान ओळखून लागलीच फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांना माहिती कळवल्यानंतर पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने व पोलीस स्टाफ तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर गुन्ह्याचे घटनास्थळ हे वारुगड डोंगराच्या पायथ्याला डोंगर कपारीमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी तात्काळ पोहोचणं शक्य नव्हतं. परंतु पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून आपला अनुभव व कसब पणाला लावून केवळ पीडित महिलांनी संशयितांबाबत सांगितलेल्या तुटपुंज्या वर्णनावरून सुमारे 10 किलोमीटर ओढ्या नाल्यातून, दगड धोंड्यातून व डोंगरदरीतून अंधारामध्ये सुमारे 6 तास पाठलाग करून 3 संशयित इसमांना पकडले असून त्यांची नावे दीपक नामदेव मसुगडे वयवर्ष 30 राहणार नवलेवाडी मलवडी तालुका माण जिल्हा सातारा, विकास उर्फ बाबू दत्तात्रय गुजले वयवर्ष 21 राहणार खांडज तालुका बारामती जिल्हा पुणे, चेतन शंकर लांडगे वयवर्ष 25 राहणार सोनगाव बंगला तालुका फलटण जिल्हा सातारा अशी आहेत. सदर संशयित आरोपींनी गुन्ह्याची कबुली देऊन गुन्हा करताना वापरलेला चाकू व बजाज पल्सर मोटारसायकल काढून दिल्यामुळे ती जप्त करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक तुषार दोशीसो, अपर पोलीस अधीक्षक वैशाली गडकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील महाडिक यांच्या नेतृत्वात दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे, गुन्हे प्रकटीकरण विभागाचे पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदने, पोलीस अंमलदार वैभव सूर्यवंशी, नितीन चतुरे, अमोल जगदाळे, हनुमंत दडस, तुषार नलवडे, कल्पेश काशीद, नितीन धुमाळ, निलेश कुदळे, अक्षय खाडे यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये धुमाळवाडी गावचे नागरिक शरद पवार यांनी फलटण ग्रामीण पोलिसांशी सुसंवाद साधून घटनेची अचूक माहिती दिली होती. सदर घटनेबाबत फलटण ग्रामीण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 510/2025 भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 310(2) अन्वये गुन्हा नोंद असून त्याचा तपास पोलीस निरीक्षक सुनील महाडिक करीत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.